नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मनात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी पूर्वा कसाळकर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हा सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी लेखिका सीमा साळुंके यांची ऐसे हळुवारपण ही कथा सादर करणार आहे. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. मी आणि माझी मैत्रीण सुमती तिच्या घरी ज्ञानेश्वरीचा अभ्यास करत होतो. नागपूरचे उन्हाळ्याचे दिवस, कडक उन्हाळा, पण कूलरमध्ये आम्हा दोघींनाही घुसमटल्यासारखं व्हायचं. म्हणून चक्क खिडक्या उघड्या ठेवून आम्ही पंखे लावून बसायचो. ज्ञानेश्वर माऊली पहिल्याच अध्यायात सांगतात, अध्यात्म शिकायला पाहिजे ते चकोर तलग्यासारखं, चकोराच्या पिलासारखं. त्याप्रमाणे हळुवार मन करून ही कथा ऐका. चांदणं पिऊन जगणारा हळुवार चकोर, त्याची पिल्लं, म्हणजे किती नाजूक कल्पना. हळुवारपणाच्या या व्याख्येनेच वाचता वाचता आम्ही मुग्ध झालो. क्षणभर स्तब्ध होऊन बाहेर पाहत होतो. रस्त्यावर शुकशुकाट होता. कंपाऊंडच्या बाहेर एक बाई होती. नऊवारी पातळाचा पदर डोक्यावरून घेतलेला, डोक्यावर पाट्याचा दगड, हातात अवजारांची पिशवी, पायात टायरच्या रबराच्या केलेल्या चपला. उन्हाने दमली होती, घामाघूम झाली होती. बाहेरच्या झाडाशी ती थांबली. डोक्यावरचा पाटा खाली ठेवला. पदराने घाम पुसत आणि त्यानेच वारा घेत ती उभी होती. रस्त्यावरच्या त्या झाडाजवळ बसायला जागा नव्हती. ती तशीच उभी राहिली. सुमती पटकन उठली. बाहेर जाऊन त्या बाईला घरात घेऊन आली. बाई वरांड्यात येऊन टेकली. उन्हातून आल्यावर नुसतं पाणी देऊ नये म्हणून सुमतीने तिला गूळ आणि पाणी दिलं. बाईच्या चेहऱ्यावर समाधान उमटलं. केवढं ऊन आहे नाही बाहेर? बाईच्या रापलेल्या चेहऱ्याकडे आणि घट्टे पडलेल्या हाताकडे पाहत सुमती म्हणाली. बाईचं जळून गेलेलं नाजूकपण ती न्याहाळत होती. छिन्नी हातोडा घेऊन दिवसभर काम करणारी ही बाई वयाने फार नसावी, पण उन्हाने का परिस्थितीने वाळली होती. पाटा फार घासला की त्याला पुन्हा ठोके पाडून घेतात ते पाटे टाकवण्याचं काम ती करीत होती. किती घेता पाट्याचे? दोन रुपये घेते ताई. आणि किती कामं मिळतात दिवसाची तुम्हाला? दहा मिळाली तरी डोक्याहून पाणी. नवरा? नाही, सोड चिठ्ठी दिली त्यानं. दुसरा पाटबी मांडला. किती सहज ती डिवोर्सबद्दल बोलत होती. उन्हात राबता राबता हिच्या संवेदनाही रापल्या असतील का? मुलं आहेत? वय आहेत की, दोन आहेत. शाळेत जातात? जातात कधीमधी. पाऊस झाला आणि शेण करायला नाही गेले तर जातात कॉर्पोरेशनच्या शाळेत.
वीस रुपये रोजात ही आणि हिची दोन मुलं राहतात. त्यासाठी ही बाई दिवसभर उन्हात हिंडते. मुलं जमलं तर जातात शाळेत, नवरा नाही. किती अवघड आयुष्य. सुमतीच्या डोळ्यात पाणी आलं. ऐसे हळुवारपण जर येईल तरीच हे उपेगा जाईल, या ओळींचा मला साक्षात्कार होत होता. सुमतीची सहृदयता मला ठाऊक होती. तिच्याकडे घरकामाला येणारी बाई, पोळ्यावाली बाई, धोबी हे सारे जणू काही तिचे कुटुंबीयच होते. पण ही कोण कुठली बाई, तिच्याही कष्टांचा सुमतीला ताप होत होता. केळीचे सुकले बाग असुनिया पाणी, तशी ही इतरांच्या दुःखात कोमेजते. पन्ह घ्याल? नाही ताई, काम शोधाय पाहिजे. येर घालवून कसं होईल? एक मिनिट थांबा, माझा पाटा टाकवून द्या. सुमतीने आतून पाटा आणला. तिच्यासाठी काम काढलं. त्या कामाचे दोन रुपये झाले. सुमतीने तिला पाच रुपये दिले. नग ताई, कामाचे पैसे द्या फक्त, ती म्हणाली. बाईच्या स्वाभिमानाचं कौतुक वाटलं. बरं, थांबा एक मिनिट. आणखी एक काम द्यायचं म्हणून सुमतीने आतून वरवंटा आणला. याला टाकवा, तिने वरवंटा पुढे केला. बाईने तो वरवंटा चटकन जवळ घेतला, छातीशी घट्ट धरला आणि म्हणाली, लेकरू हाय ते, याला टाकवत नाहीत. जणू काही एखाद्या बाळाला गोंजारावं तशी ती त्याला गोंजारत होती. बारशाच्या वेळी गोप्या म्हणून वरवंटा ठेवतात तो संदर्भ. अशा लेकराला छिन्नी हातोड्याचे घाव घालायचे या कल्पनेनेच तिच्या अंगावर शहारे आले होते. अक्षरशः दगड फोडण्याचं काम करणारी ही बाई हळुवारपणे गोप्याला गोंजारत होती. जणू काही झाल्या प्रकाराबद्दल त्याची माफी मागत होती. मग नमस्कार करावा तसा तो वरवंटा तिने डोक्याला लावला आणि सुमतीकडे परत दिला. ऐसे हळुवारपण जर येईल, चकोर तलग्याचं हळुवारपण त्या दोघींच्या रूपाने माझ्यापुढे जिवंत उभं होतं. ही कथा आपल्याला कशी वाटली ते आम्हाला जरूर कळवा. अशाच कथा आणि मनस्पर्शीचे अन्य व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.